अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथील रहिवासी असलेल्या महिला शेतकरी सोफिया फिरोज शेख यांची बालमटाकळी येथे असणाऱ्या गट नंबर 135 मधील 1.5 एकर शेतीमध्ये कपाशी आणि तूर पिकाची लागवड करून हे पीक मोठी झाल्यानं सोफिया फिरोज शेख आणि त्यांचे पती फिरोज शेख हे दोघे शनिवार दिनांक 29 जुलै रोजी दुपारी आपल्या शेतात खुरपण करत असताना अचानक सोफिया शेख यांची भाऊजई हुमेरा युनुस शेख राहणार अहमदनगर यांनी आम्हाला शेतामध्ये येऊन शिवीगाळ करत 1.5 एकर शेतामध्ये उभे असलेले कपाशी आणि तुरीचं पीक हे आमच्या डोळ्यादेखत उपटून फेकून दिलं असून यामुळे आमचं लाखो रुपयांचं नुकसान झालं. याबाबत हुमेरा युनुस शेख यांना आम्ही आमची कपाशी आणि तूर पीक का उपटलं अशी विचारणा केली असता त्यांनी मला लाथाबुक्क्यांनी मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिली असून याबाबत महिला शेतकरी सोफिया फिरोज शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून हुमेर युनुस शेख यांच्या विरोधात शेवगाव पोलिसात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच आम्हाला न्याय न मिळाल्यास व आमच्या पिकांची झालेली नुकसान भरपाई न मिळाल्यास उपोषणास बसण्याचा इशाराही महिला शेतकरी सोफिया फिरोज शेख यांनी दिला आहे. प्रतिनिधी इसाक शेख, अहमदनगर, शेवगाव.
मी सोफिया फिरोज शेख, राहणार बोधेगाव. माझी बालमटाकळी येथे शेती आहे 47 गुंठे. तिथे येऊन माझ्या भावाची बायकोने माझी 47 गुंठेमधील माझी शेतीचं पूर्ण नुकसान केलं. माझं कपाशीचं आणि तुरीच्या पूर्ण पिकांची नाश केली आणि सगळं पीक उपटून तिने निघून गेली. त्यावेळेस मी इथंच होते आणि तिने माझ्यासमोर माझ्या पिकांची नुकसान करून निघून गेली आणि सगळ्या 1 एकरची नुकसान करून मी इथे खुरपत असताना माझ्यासमोर येऊन तिने शनिवारी 29 तारखेला 3:30 वाजता तिने येऊन माझ्यासमोर माझ्या पिकांची नुकसान करून निघून गेली. याची आम्ही शेवगावच्या पोलीस स्टेशनला जाऊन नोंद दिली. त्याची NCR फाडला, FIR फाडला, पण आमच्या विरुद्ध ते तिच्या विरुद्ध त्यांनी काही ॲक्शन घेतली नसल्यामुळं मी आता उपोषणाला बसण्याचा इशारा देत आहे. माझी नुकसान भरपाई मला भेटावी आणि तिच्यावर कडक कारवाई व्हावी एवढीच माझं म्हणणं आहे.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क,
प्रथमच fish under water tunnel, AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce girls high school, station road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.